धनगर समाजाच्या अनुसूचित जमाती आरक्षणाची तात्काळ अंमलबजावणी व्हावी यासाठी आंदोलनाची ज्वाला अधिक तापत चाललेली आहे. संविधानाच्या क्रमांक छत्तीसनुसार आरक्षणाचा स्पष्ट हक्क असतानाही गेल्या अनेक दशकांपासून धनगर समाज शासनाच्या अन्यायकारक वागणुकीमुळे हक्कापासून वंचित आहे. शेकडो आंदोलनाचे इतिहास, उपोषणातून अर्पण झालेले आरोग्य, हजारो बांधवांवरती दाखल झालेले गुन्हे, तरीही सत्ता आणि प्रशासकीय यंत्रणा धनगर समाजाच्या न्याय मागण्यांवरती अद्यापही मुर्दाडपणे मौन बाळगत आहे. या अन्यायाविरोधात पेटलेल्या लढ्याला नवी धार देण्यासाठी जालना येथे सलग सोळा दिवस उपोषण करत रणशिंग फुंकणारे धनगर आरक्षण मुक्तीसंग्राम लढ्याचे पुरस्कर्ते दीपकभाऊ बोराडे हे रविवारी ठाण्यात दाखल झाले होते. जांभळी नाका येथील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर स्मारकाला वंदन करून त्यांनी ठाण्यातील समाज बांधवांशी संवाद साधलाय. स्मारक परिसरात ठाणे शहरभरातून समाज बांधव मोठ्या संख्येने एकत्र जमलेले पाहायला मिळाले. संविधानानुसार छत्तीस क्रमांकावरती धनगर समाजाला आरक्षण मंजूर असताना सुद्धा अनेक वर्षे आरक्षणापासून वंचित ठेवले गेलेले आहे. शेकडो आंदोलने, उपोषणे, हजारो बांधवांवरती दाखल झालेले गुन्हे असतानाही लढा सुरू आहे. जालना येथे सोळा दिवसांचं उपोषण प्रकृती बिघडल्याने स्थगित केलं असलं तरी आता हा लढा अधिक तीव्र झाला आहे, असं धनगर आरक्षण योद्धा दीपकभाऊ बोराडे यांनी सांगितलंय. नरेंद्र मोदी व देवेंद्र फडणवीस यांनी आश्वासन दिल्याप्रमाणे धनगर समाजाने भारतीय जनता पार्टीला सत्ता दिली आहे, तरी देखील सरकार समाजाला आरक्षणापासून वंचित ठेवत आहे. त्यामुळे आम्ही आता गप्प बसणार नाही. धनगर आरक्षण मुक्ती संग्राम लढा जालना येथून सुरू झाला असून मुंबईतील आझाद मैदानात आरक्षणाची आझादी मिळेपर्यंत हा लढा थांबणार नाही. त्यामुळे सर्व समाज बांधवांनी एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी आझाद मैदान मुंबई येथे मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित राहावे, असं आवाहन दीपक बोराडे यांनी केलं आहे.
हा देश ज्या संविधानानुसार चालतो त्या संविधानानुसार धनगर जमातीचा समावेश एस टी जमातीच्या यादीमध्ये छत्तीस नंबरला आहे. धनगरांच्या अज्ञानाचा गैरफायदा घेऊन इथल्या व्यवस्थेनं या अमृतरूपी लाभापासून गेल्या आठ दशकांपासून आम्हाला वंचित ठेवलंय. धनगरांचे क्रांतीसूर्य बी के कोकरे साहेबांनी या आरक्षणाची ज्वाला प्रज्वलित केली, तेव्हापासून आतापर्यंत शेकडो आंदोलनं झाली, शेकडो उपोषणं झाली, हजारो बांधवांवर आमच्या गुन्हे दाखल आहेत, आंदोलनाचे हा लढा चालू आहे. परंतु सतरा सप्टेंबर रोजी मराठवाडा मुक्ती संग्राम दिनी धनगर जमातीच्या या एस टी आरक्षणाचा मुक्ती संग्राम हा लढा आम्ही जालन्याच्या भूमीतून सुरू केला. सोळा दिवस मी त्या ठिकाणी आमरण उपोषण केलं. प्रकृतीच्या कारणामुळे ते आंदोलन स्थगित केलं होतं. आत्ताचे मुख्यमंत्री राज्याचे देवेंद्र फडणवीस यांनी लाखो लोकांच्या समोर आश्वासन दिलं होतं की धनगर आरक्षणाच्या बाबतीत माझा अभ्यास झालेला आहे, माझ्याकडे गाडीभर कागदपत्र आहेत, पुरावे आहेत, तुम्ही आम्हाला सत्ता द्या, पहिल्या कॅबिनेटमध्ये तुमचा आरक्षणाचा प्रश्न सोडवतो. आत्ताचे देशाचे सर्वेसर्वा असलेले नरेंद्र मोदी पंतप्रधान यांनी सुद्धा पांडुरंगाच्या पंढरीमध्ये येऊन ढोल वाजवून सांगितलं होतं की आतापर्यंत राज्यकर्त्यांनी तुमचा मतासाठी वापर केला, तुम्ही आम्हाला सत्ता द्या, आम्ही सत्तेत आलो तर आरक्षण देतो. स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी यांनी सुद्धा पंढरपूरमध्ये आश्वासन धनगरांना दिलं होतं. आज हे सत्तेमध्ये आहेत, आम्ही कायद्याचं मागतोय. आज हे आंदोलन धनगर जमातीचा एस टी आरक्षणाचा मुक्ती संग्राम जालन्यातून सुरू झालेला मुंबईच्या आझाद मैदानामध्ये येऊन या आरक्षणाची आझादी झाल्याशिवाय थांबणार नाही. आमची देवेंद्र फडणवीस साहेब, नरेंद्र मोदी साहेबांना विनंती आहे, तुम्ही ज्या पद्धतीनं आश्वासन दिलं, धनगर जमातीनं तुम्हाला सत्ता देण्याचं काम केलं. देशातल्या स्वातंत्र्यानंतरच्या इतिहासात पहिल्यांदा भाजप सत्तेमध्ये आलं, कारण या राज्यात अडीच तीन कोटी धनगर समाज आहे, या देशात वीस पंचवीस कोटी धनगर समाज आहे. धनगरांनी केलेल्या उपकाराची जाणीव ठेवा, तुम्ही दिलेला शब्द पाळा आणि पुढील होणारे अनर्थ टाळा. आम्हाला कुणालाही हौस नाही आहे आमचे कामधंदे सोडून आमचा वेळ आणि पैसा खर्च करून या मुंबईमध्ये येण्याची. पण सरकार दर देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्ही आम्हाला मजबूर करताय, तुम्ही आमचा अंत पाहताय, तरी सुद्धा आम्ही शांत आहोत.
धनगर जमातीच्या एस टी आरक्षणाचा मुक्ती संग्राम हा एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी मुंबईच्या आझाद मैदानामध्ये हा लढा येतोय. महाराष्ट्रातल्या प्रत्येक मल्हार मावळ्याला, अहिल्यामाईच्या लेकीला माझी विनंती आहे की हे शेवटचं आंदोलन, शेवटचा लढा आमच्या लेकराबाळांच्या कल्याणाचा आहे. त्यामुळे आपण प्रत्येकानं या लढाईमध्ये तनमन धनानं सहभागी झालं पाहिजे. हा आमच्या आयुष्यातील शेवटचा लढा आहे असं म्हणून प्रत्येकानं हा लढायचा. या मुंबईच्या आझाद मैदानातून आमच्या धनगर जमातीच्या एस टी आरक्षणाची आझादीचं आंदोलन आपण लढतोय. ही आझादी घेऊन आमच्या लेकराबाळांचं कल्याण करून एस टीचे सर्टिफिकेट घेऊन या मुंबईचं आझाद मैदान सोडू. चल तर भेटूयात एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीस आझाद मैदान, मुंबई. जय मल्हार बोलो, मुंबई चलो. जय मल्हार बोलो, मुंबई चलो.